मित्रांनो, शुभ सकाळ. कशा तुम्ही? मजेत? मी आहे लाडका तुमचा Mahesh MI agri YouTube चॅनलवरती तुमचं हार्दिक स्वागत करत आहे. मी आता ब्लॉग स्टार्ट करणार आहे, तर पुढे आपण बघूया. चला. शुभ सकाळ, कशात तुम्ही? आता मी उठलोय बघा, इथे वाजले किती बघा, सात चाळीस झाले. तर मित्रांनो, आता आंघोळ करून फ्रेश होणार आहे, तर बघूया चला. मित्रांनो, बघू शकता जुन्या काळातला कॉलगेट. हा बघा इथं पावडर. आता कुठं तुम्हाला कॉलगेट मुंबईला भेटणार नाही, काय नाही. त्याला आपण गावाला भेटतोय त्याला. मित्रांनो, देवाच्या पाया पडतो आता आम्ही. हे महालक्ष्मी देवा, जय संत तुकाराम महाराज की, ज्ञानेश्वर महाराज की जय, विठ्ठल रुक्माई महाराज की जय. हे देवा परमेश्वरा, जे काय असेल सर्व दुनिया सर्व सर्व पाठीशी ठेव देवा. बघू शकता काय देवारा सजला आहे. फुलं असली तर देवारा सजतो, फुलं नसल्यावरती देवारा एकदम सजत नाही, पण फुलाशिवाय देवारा एकदम किती मस्त वाटते. बघू शकता देव किती हे झालेले आहेत मस्त. बघा एक तुळस इथे आहे आणि बघा किती मस्त भारी. आणि आतमध्ये पण इथे पण देवार आहे बघा, आतमध्ये बघा देवारा आहेत इथे पण. बघू शकता आमच्याकडे बघा साक्षात देव आलेले आहेत. तर आम्ही देतो जय श्रीराम.
जय श्रीराम.
हम्म. तसं मित्रांनो बघू शकता आता आम्ही चाललोय त्या मंदिरात, कारण लय वर्षांनी पंचवीस वर्षांनी चाललोय मंदिरात तेव्हा, कारण का माझी मुलं छोटी छोटी होती, आता मोठी आलीत, म्हणून आम्ही त्या मंदिरात जाणार आहे. महालक्ष्मीचं मंदिर आहे. आणि बघा तुम्ही शेताच्या बाजूलाच मंदिर आहे तिकडे. आणि इकडे बघा लागवड लावलेली आहे, कसली तरी लागवड आहे ही, शेताचीच आहे, काय आहे ते आपल्याला माहिती नाही. काय झाडं आली तर समजेल तुम्हाला. आणि गावी गाड्या अशा आहेत ना, एवढंसं रोड आहे पण गाव्या गाड्यांना फास्ट चालवतो, एकदम फास्ट चालवतो गाड्या. बघू शकता इथे गाड्या आणि थर्रकन जातं गाड्या, म्हणून भीती वाटते आम्हाला, कारण का पाठी वळून सगळं बघायला लागतंय. चला आपण जाऊया पुढे, ते बघू आपण. बघू शकता इथे तांबडचा बाग आहे. तर मित्रांनो आता आम्ही पोचतोय तिकडेच. आता बघा साईडला मळे आहेत ऊसाचे, बघू शकता इकडे ऊसाचे मळे. मित्रांनो बघू शकता मंदिरात आले पण मंदिरच बंद आहे, आणि तरी पण बघूया आपण. बघा इकडे श्री महालक्ष्मी मंदिर बहादूरवाडी. हे बघा हे पावलं आहेत, तुळस आहे आणि तुळस हमेशा असतेच. तर मित्रांनो बघू शकता इकडे आपण मंदिरात.
मित्रांनो, मी लय वर्षांनी आलो आहे मंदिरात आईच्या दर्शनाला. बघू शकता इकडे. सो मित्रांनो, बघू शकता इकडे आम्ही काय करतो. जय आई. जय महालक्ष्मी. असंच कर. मित्रांनो, बघू शकता इथे तांबडीची बाग लावलेली आहे आणि खरंच मानलं पाहिजे, आणि कारण मेहनत आहे तांबड्याची. आणि आता बघू शकता इथे कच्चेच आहेत आणि इथे पिकलेले काढलेलेच आहेत. शेतातले जे शेतातले जे भाजीपाला आहे तोच भाजीपाला एवढा चांगला असतो. बघू शकता इकडे. तर मित्रांनो, बघू शकता इथे तांबडची लागवड लावलेली आहे. बघून एकदम मस्त भारी वाटते एकदम. कारण आम्ही कोणा शेतात जाऊ नाही, पण शेताला विचारायला लागतो शेतामध्ये. तर बघू शकता इकडे पण मस्तपैकी बाग लावलेली आहे. बघा इकडे थोडं जरा तार हे झालेली आहे, तरी पण आपण तुम्हाला दाखवतो मी लागवड. आणि बघा इकडे मे महिन्यात बोलतात ना ते आंबेची लागवड लागलेली आहे. सध्या आमच्या मामाची इथं लागलेली नाही आहे जास्त करून, कारण आम्ही नेहमी येतो, कारण मे महिन्यात जास्त सीझन आंब्याचा असतो. आता एवढे मळ्यातली तांबाटी पिकलेली निघालेली आहेत. तर बघा इकडे मी तुम्हाला दाखवतो अजून
तरी आता मार्केटला काय भावाने जातात?
प्रत्येक झाड बघा, झाडात लावलेले गोंड्याची आहे, जास्वंदी आहेत आणि इथे वांगी लावलेत. तुम्हाला मी वांगं दाखवतो बघा, लपलेलं वांग आहे कारण <laughs> जास्त. आणि इकडे एक वांग आहेत, दोन तीन वांगे आहेत पिकलीत वांगी. हे बघा दोन तीन वांगे आहेत. आणि बघू शकता इथे एवढं छान वाटतं ना बघायला.
सगळ्या भाज्या तुम्हाला पन्नास रुपयाच्या वरती मुंबईला. गवार.
बघू शकता वांगे तोडायला चाललेले आहेत. आणि इकडे ह्यांची बाग आहे ती, ह्यांच्या मळा यांचा.
तेरा रुपये चौदा रुपये किलोने बोलतात ते.
दोन दोन टनाच्या वर झाला की, दोन अडीच टन झाला की आता माल.
कुठे किती निघतो तर बघू शकता एवढा दोन अडीच टनाचा माल निघतो. आणि आज आपल्या शेतातला माल आपल्या मुंबईला येतो.
पन्नास ते साठ
हां काय शकता आमच्या शेळी बघा कशा खेळतायत. आणि इकडे पण बघा ते फवारणी मारतायत शेतावरती फवारणी मारायला. आणि इकडे आपल्या इथं पण ढोऱ्यात बघायचं बघू शकता. इकडे आपले ढोर रात्रीचे मी दाखवले नाही पण दिवसात दाखवतो. मित्रांनो बघू शकता काय मस्त आंबा फुटलाय तो आंबा पडला वरून, एवढा पिकलाय आणि वास एवढा मस्तपैकी आहे ना. ते इकडे पण बघा, हा पण बघा इथे हे जे हातात आहे मस्त वास काय येतोय.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
मित्रांनो बघू शकता हे आमच्या मामाच्या शेळ्या आहेत. तर बघू शकता इकडे हे पण आहेत. ह्यो आपला गोटा मळ्यातला, हे आमचं वासरू. उडू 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 नको ना मी उडल बिडल. हां हे आमच्या म्हशी आपल्या किती तीनच होते ना, बघू शकता. ए बापरे मी पडल बिडल, तुम्ही घाबरू नका, मी घाबरतोय. बर मित्रांनो बघा इथे एवढं वातावरण शांत आहे आणि मस्त.
पिकलेले कसे खाऊन टाकतात.
आणि बघा प्रत्येक झाडांना आंबे लागलेले आहेत, कारण का बघा इकडे. आणि एवढं हवा थंड लागते ना मळ्यात आल्यावरती, म्हणून यासाठी मी गावाला येतो.
आंबे नाहीत झाडाला बाळा, आपले नाही आहेत.
भले मला खायला चालतील पण मी गावाला येतो. आणि बघा बघा प्रत्येक झाडाला कुठं बघा आंबा बघा, आहे का ना आंबा. मित्रांनो बघा ते खाली किती आंबे पडलेत. ए बाई त्या दोन. मित्रांनो बघू शकता बघा ना किती झाड भरलेलं आहे, बघू शकता इकडे
हे बघ, याच्यावर अडकलाय पडलेला.
बघा इकडे मस्त वाटते भारी. सो मित्रांनो बघू शकता आता आपण चाललोय त्या नदीवरती. आज रेणुका देवीचं ते काय कार्यक्रम आहे आणि ते कोंबडा सोडणारे परडे म्हणून, तर तिकडे आपण जाऊया. आणि तिकडे कोंबडा सोडणार ना तर कोंबडा सोडल्यावर ते तिकडे काय लोकांनी पकडायचं कोंबडा, जो पकडल तोच जेवण करणार. चला सो मित्रांनो बघू शकता आता आपण चाललोय त्या नदीवरती. आज रेणुका देवीचं ते काय कार्यक्रम आहे आणि ते कोंबडा सोडणारे परडे म्हणून, तर तिकडे आपण जाऊया. आणि तिकडे कोंबडा सोडणार ना तर कोंबडा सोडल्यावर ते तिकडे काय लोकांनी पकडायचं कोंबडा, जो पकडल तोच जेवण करणार. चला बघूया आता हे लोकांना काय बोला ते कुबला काय नाही अशी व्हिडिओ येणार आहे माझी.
बघू शकता आता आम्ही निघालोय. बघा सगळे तयारी करून आहेत सगळं, काय ते रेणुका देवीचं काय ते पूजा बिजा झाली घेतली. आता कोंबडा तिकडे आहे. मित्रांनो बघू शकता कोंबडा आपण पिशवीत घेऊन चाललोय. चला, कारण का तो पळून जाईल ना कुठेतरी, मग तिकडे जाऊन गेला पकडायचा. मित्रांनो बघू शकता आपण निघालोय तिकडे नदीवर, ते कोंबडा सोडायचा आहे.
हा, अरे कोंबडा सोडला, जेवण सोडायला असते ना.
मित्रांनो बघू शकता गावामध्ये आता रोड चांगला चालला आहे डेव्हलप. आणि बघू शकता इथं आपण डांबरीकरण इथं नसतो रोड, कारण लाद्यांचा डो रोड आहे. तर आपल्याला पुढे मन तिकडे जायचं आहे आपल्याला. मित्रांनो बघू शकता आपण नदीकडे जायला रस्ता हा, तर आपण शेतातनंच चाललोय. बघा इथे मळेच आहेत सगळे, ऊसाचे मळे आहेत. मित्रांनो बघू शकता एवढा चिखल आणि खड्डा आहे आणि पाठून येतात आपले, कारण पाऊस पडला की हा रोड थोडा हे होऊन जातो, खराब होऊन जातो, कारण का माती आहे ना, मग गाडी चालवायला ते चालवायला लय दिक्कत येते. आणि आता तरी पण बाईक कशी पण आपण नेऊया. बघा इथे मित्रांनो बघू शकता आपण तीन साडेतीन किलोमीटर अजून लांब जाणार, कारण का ती नदीच तेवढी लांब आहे गावापासून.
गावापासून नदी साडेतीन तीन किलोमीटर असेल.
हां ना, एवढा लय मोठा मळा आहे ते, आणि एवढं तिथपर्यंत एवढं शेत आहे बघा इथं ऊसाचंच आहे प्रॉपरली. बघा अजून यायचं आम्हाला बाकी आहे.
सर्व मित्रांनो बघू शकता नदी आपली आलेलीच आहे. आपल्याला बघायचे ढोरं बिरं आहेत बघा बगळे. तर नदी आपली आहे जवळ. बघा खेडेगावामधला रस्ता तो असा असतो खडखड एकदम. बघा इथं किती छान मस्त वाटते नदी.
मगर दिसली पाहिजे.
तर बघू शकता आपल्याला त्या नदीत जायला रस्ता बघा काय असं वाटते की भुयारी मार्गामध्ये जसं महाराजांच्या काळामध्ये जो अंडरग्राऊंड रस्ता आहे ना तशामध्ये ते बघा हे लोक पण आलेत सगळे. तर बघा इथे एवढा मला भीती वाटते ह्याच्यातनं जायचं म्हणल्यावरती. चला शकता की हा कोंबडा आता सोडण्यात येणार आहे, कारण देवा नावाने सोडणार. आणि हे लोक यातले कोणीतरी पकडणार आहेत यातले. आम्ही तर पाय काय पकडू शकत नाही कारण आमचा आहे उपवास. तर बघूया पुढे कोण पकडतोय आणि कोण.
चीटिंग करता है तू, चीटिंग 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 करता है तू.
तर मित्रांनो एक गाडी पाठी होती, ती एक गाडी आलेली आहे. चला आता बघूया आपण काय ते. मित्रांनो, बघू शकता आता आम्ही जातोय. बघा इथे काय वाट आहे बघा, बघू शकता एकदम झाडं झुडपं आहेत जंगलातनं. आणि आम्हाला बसून बसून जायला लागते मला, कारण काय नदीच्या काठी जायचं आहे. तर बघा इथे काट्या पिठ्यातनं जायला लागते. आणि ही बघा आपली नदी, या नदीत जे काय ते सोडायचं आहे देवाला तिकडे. आणि एवढी मोठी नदी, आणि ह्या नदीमध्ये आहे ना मगर आहे, कारण का इथे मगरीचं प्रमाण भरपूर आहे. हां मित्रांनो बघा घोंगड्या घेऊन निघालोय मी.
कायम तिथं
चला त्या तिकडे जाऊया, तिकडे जागा चांगली आहे. तर सगळे परत तिकडे रिटर्न चाललेत. आता त्या नदीवर जाऊ, त्या साईडला जागा आहे व्यवस्थित काय करायला. ते ती म्हस आली, तिला काय वाटतंय खायचं आहे म्हणून. तर बघा इकडे, ए थांब थांब थांब, हां थांब, बस बस बस. त्यातलाच गावचा आहे पण हेच घाबरायला लागलं आहे. मग आम्ही काय करायचं, आम्ही तर काय विचार करायचा. बघा आता इथे पाणी भरून आणायचं आहे. पाणी भरून आल्यावरती बघा इकडे बघा ही जर्सी गाय आहे. मित्रांनो बघा ते काय मांडायचं चालू केलेलं आहे.
असं जायत नाही ते.
आणि
तुम्ही काय काळजी करू नका,
आता जायच नाही दुपारचं बाळ.
बघा काय प्रथा आहे ना ती बघूया आपण.
सर्दी करू आलं तुम्ही.
आणि कोंबड्याला इथं ठेवलेलंच आहे, त्यानंतर सोडता येईल. ते बघा जे काय लागणारे देवीला काय असतं ते बघा. चला मित्रांनो आता आपण बघूया, आपण पण बसू तिथे.
इकडलं जरा बरोबर, इकडलं इकडल्या बाजू सारा, इकडल्या बाजूचा जरा बरोबर.
चला बसूया आपण पण आणि तुम्हाला दाखवतो काय ते.
हा, ते इकडं. हा हा ते
अरे बापरे, गेलो रे गेलो.
खाली लय गेले ते तिकडल्या पोळ्या त्या दोन. सगळं बसलं पाहिजे त्याच्यावर.
झालं.
ठीक आहे, मुटकं घे मुटकं.
जे काय लागते ते मी दाखवतो इकडे. बघा इकडे काय आहे ते चप पुरणपोळ्या ना, पुरणपोळ्या आहेत आणि पुऱ्या
हो हो
मोठा दिवा कुठला घेतलाय का?
आणि ते मुटका असतात ना बारशाला ह्याला करतात तेव्हा ते लागतं ते.
सगळ्यात मोठा हा तो ते घाला आवळ मध्ये घालतो हे जरा पान, हा पानं दोन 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 घाला,
तिथं पण आता ते हे करून तर बघा इकडे आपण बघूया इकडे.
जेव्हा पण आला.
पानं दोन दोन घाला. पाव आपण दोघं दोघं
ओके ओके.
हम्म. ए पळायचं नाही रे, पळू नको.
बाई शैल कोंबड्याला बघून
हम्म, घालते दोन तीन भैया घाल हे दोन.
छान लागली काय?
इथे एक लिंबू आहे बघ राहिला कसं
इकडे इकडे इकडे.
इकडलं निवदावलं आहे कोणास इकडं
नळ बंद झाला.
ए, केळ घे सारे.
ह्या निवदावलं
तीन इकडे घाल. तीन
पाच केळं दिल्यात.
मित्रांनो सगळं झालंय आपलं तयारीत सगळं.
आपण दोघं
बघा देवाला दिवा लावलेला आहे.
पाया पड.
ए आपण कडे
आता आपण ते नदी सोडायचं आहे, ते
इकडं पण हो
कोंबड्याला खायला ती खाली गेल्या आत्ता वजन
पण नारळ सोडायचं आहे, ते खाली गेलं सोडायचं आहे. आता हे पहिलं बघा इथे सगळं
आणि हे पिन न्यायला पाहिजे आपण मुठ्ठी जुळी बांधायची आणि सोडायला.
अय धरा.
हे हातात घ्यायचं.
काय द्यायचं असते, उलट धरायला नसते कधी.
देवाच्या नावानं चांग भलं.
चांग
चला
पुढे
खाली हात लाव की, खाली जरा हात लाव.
वर खाली हात लाव की खाली लावला.
खाली बी लावलाय घ्या.
ए इकडे इकडे
करे
इकडे हात लाव गे पोरा, मध्ये हात लाव गे, मध्ये मध्ये हात लाव की मध्ये.
ए इथं लाव की अलीकडं, अलीकडं लाव की अलीकडं.
हा तसा लावा.
हा हा तसा हा तसा
आणा इकडे. खाली हात घाल पण
हा
ए मध्ये लावा दोघांनी.
लावा लावा शिस्तीत.
कोपऱ्याला धरायचं काय, मध्ये हात लावा.
दोन्ही हात घाल खाली साऱ्या. ज्योतिबाई नावानं
हा तात्या सरांच्या नावानं चांग म्हण म्हण
चांग भलं.
हा धरा तसं धरा, मध्ये धरा मध्ये
तात्या सरांच्या नाव. ए ही सोड, ए तो देणार ते ठेवाय मध्ये.
अरे थांब थांब, मला धरली असतो कसं मला सांग पहिले.
ए हर्षद इधर हे पण हर्षद पैसे दे आणि ते निवड आण.
अशी धरली
नारळ फोडायचा आहे.
हर्ष आहे गे.
नारळ फोडायचा
मध्ये धरा मध्ये धरा.
आज चल आता उतर पाण्यात.
दारा माझा आहे गे. ओके ते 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 हसाय नाही देव.
हर्षा खाली नारळ
हळू हळू हळू.
अरे
पाय निसर्ग तेव ठेव की नारो त्याव
अरे नारळ फोडायचा अजून.
नारो फोडणार आहे ना,
नाही नाही तो इथं आहे ना, जाऊ तो सोडा
पोळा की रे, काय
सोडा पुढे जाऊन दे.
जाऊ
करायचंय करा की
ढकला
दे खाली.
रे.
ढकला अजून पुढे.
तात्या सरांच्या नावानं चांग भलं म्हणा.
चांग भले
चांग भलं चांग भलं चांग भलं.
चांग भले तात्या सरांच्या नावानं चांग भलं.
ते ठेव बाय.
मित्रांनो बघू शकता इथे.
काढतात खोळ्यात खरं पुन्हा कळले असं. हे जरा
जाऊ दे जाऊ दे.
देवाचं काम आहे ते काय.
दोन नारळ तिथं फोडा म्हणा खाली.
अजून दुसरं इथे एक पूजा चालू आहे, कारण कोंबड्यासाठी हे करायचं आहे.
हे
अरे शिरपावड किती गांजा.
तर बघा ते
काय तरच तुझं.
आता काय चिलीम बिलीम आहे का काय?
होय.
चिलीम वाढायचं का काय?
मग चालते गोड.
होय.
अरे बाबा, कोण वाढायचं चिलीम?
हर्षद आहे नव्हता.
अच्छा बघा यातलं कोण चिलीम ओढते काय.
हर्षा हर्षा.
पहिले अरे कुठे परत तुझ्या ना बघ बाबा काय आहे?
का आता चला कोंबड्या सोडणार आहेत. तर बघू शकता कोण पकडतंय कोंबडा.
थोडं पळ.
मित्रांनो बघू शकता कोंबडा सोडायचा आहे. आता तो ओवाळणार कोंबड्याला आणि आता तो कोंबडा जो पळ पळल तिकडे.
भाताला लाव की शिरपा.
भाताव लाव, भाताव लाव शिरपा, भाताव लाव की मुतकाड्या.
भाताला लाव की. अय.
बघा
कोंबड्याला गुलाल लाव, गुलाल लाव की आता.
हा सोड गुलाल लाव त्या.
हा लाव.
नवीन आल्यात बघ सगळी इथं.
हा देवाच्या नावानं सांग भलं.
हर्षद.
तर आता बघा आता कोंबड्याला सोडतील. असं वरती उडव पाय तर सोड.
नाही नाही नाही.
अय, वरती.
हा.
हा अरे तोच का आता कोंबडा आपण सोडलेला आहे. जिथं जाईल तिथं त्याला पळ पळायचं. अरे मित्रांनो कार्यक्रम झाला आपला, पूजा वेळ झाला, आपण कोंबड्याला सोडले. आता निघालोय आता आपण घरी. चला चला भेटूया. चला आता निघाले सगळे.
गाडी कंडिशन आहे, गाडी नाही.
बघू शकता इकडे पण निघालेत आता घरला जायला. चला द्यावा.
ये की थोडं असं कर, असं असं असं, हा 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 कर असं, हा कर.
नाही आले.
काय करायला लागले तिथं? काय ट्रॅक्टर बिक्टर आलं काय खातो?
बापा कर, बापा कर.
शंभू कर, शंभू कर. हा खाली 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 असं कर. हा खाली पूर्ण हात टेक, हात.
हा कसं करायचं ते बाप्पा? डोकं टेक, डोकं टेक, डोकं टेक.
म्हणू शंभू कर, श- शंभू कर. बघ की इकडे बघ.
बघू शकता आपल्या घरातली फॅमिली ह्या इकडे एकच ग्रुप. अजून आम्ही तिकडे गेलेले आहे, अजून एक कमी आहे, त्यामुळे चला आता यांचीच घेतो आम्ही. ए हो मित्रांनो, आत्ता व्हिडिओ मी एंड करणार आहे, कारण का कार्यक्रम आटपला आहे. तर वाजले साडेदहा, तर मला व्हिडिओ एंड करतो इथेच. ज्याला व्हिडिओ आवडले असेल त्यांनी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जे नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा. चला बाय, शुभ रात्र.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.